नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की मध्य प्रदेशवर अजूनही कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय असून त्याचा पुढील प्रवास गुजरातच्या दिशेने होताना दिसतो आहे. एकूणच भारताच्या आणि महाराष्ट्राच्या ताज्या उपग्रही छायाचित्रानुसार महाराष्ट्रात अजूनही पावसाची परिस्थिती असून मुंबईच्या आजूबाजूने मोठं पावसाळी क्षेत्र आहे. महाराष्ट्रात मोठी ढगाळ परिस्थिती आहे. JFS मॉडेलचा अंदाज आपण जर आजचा 25 तारखेचा बघितला तर उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिकच्या पश्चिमी भागात आणि कोकणामध्ये पावसाचे प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. इतरत्र ढगाळ परिस्थिती, स्थानिक वातावरण राहण्याचा अंदाज कायम आहे. महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण 26 तारखेपासून कमी व्हायला लागेल, परंतु स्थानिक स्वरूपाचं वातावरण महाराष्ट्रात राहील. कोकणात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात पाऊस 27 तारखेपासून विश्रांती घेणार आहे. 28लाही पावसाची उघडीप असेल. 29ला थोडं स्थानिक स्वरूपाचं वातावरण मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र असं तयार होऊ शकतं. उत्तर महाराष्ट्रात देखील विदर्भातून जोरदार पावसाला सुरुवात 30 तारखेपासूनच होईल. दक्षिण कोकणातही प्रभाव राहण्याची शक्यता आहे. मात्र 31 तारखेपर्यंत उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा, पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात 3 ते 4 दिवस पावसाळी विश्रांती असणार आहे. पुढील 10 दिवसामध्ये महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण आता कमी होताना दिसते. मात्र या मॉडेलने संपूर्ण पूर्व विदर्भ, जवळपास पश्चिम विदर्भापर्यंत हलक्या स्वरूपात पावसाचं वातावरण वाढण्याचा अंदाज दिलाय. नाशिक पश्चिम, धुळे, नंदुरबार आणि जळगावचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी पावसाचं प्रमाण या आठवड्यात राहणार आहे. महाराष्ट्रात पाऊस उघडलेला नाही, महाराष्ट्रात देखील विरळ पाऊस होत राहणार आहे. कोकण किनारपट्टीला पावसाचा जोर या दरम्यान राहण्याची शक्यता कायम आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे. कमी दाबाकडे अरबी समुद्रातून वारे खेचले जात असल्यामुळे उत्तर महाराष्ट्र, नाशिकसह अकोला, अमरावतीपर्यंत पावसाळी वातावरण आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यात पावसाळी वातावरण आहे. दिवसभरात आज मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण विदर्भाचा उत्तरेकडील भाग असं पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज कायम आहे. त्यामुळे आज 25 तारखेला पावसाळी वातावरण दुपारनंतर किंवा उशिरा कमी व्हायला सुरुवात होईल. नंदुरबार जिल्ह्यामध्ये किंवा धुळ्याच्या काही भागात मोठं पावसाळी वातावरण आज राहणार आहे. उद्या मात्र महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी कमजोर होण्याची शक्यता या मॉडेलने दाखवली आहे. 27 तारखेपासून जवळपास 31 तारखेपर्यंत महाराष्ट्रातील पाऊस कमजोर होणार आहे. विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होणारा कमी दाबाचं क्षेत्र हे काही प्रमाणात भुवनेश्वरच्या दिशेने सरकत असल्यामुळे याचा महाराष्ट्रातील पावसाळी प्रभाव हा थोडा विदर्भाकडे सरकण्याची शक्यता आहे. 1 तारखेपासून विदर्भात जोरदार पावसाला सुरुवात होईल. जर हा कमी दाब विशाखापट्टणमकडे सरकला तर मात्र महाराष्ट्रात जोरदार पाऊस होणार आहे. त्यामुळे एकूणच या कमी दाबाच्या पुढील प्रगतीवर आपलं लक्ष असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपलं कामं कशी उरकून घेता येतील किंवा हातातोंडाशी आलेलं पीक जाणार नाही याची काळजी.